कॉटन एक हजारला तीन, नऊशेला तीन.
ओके. सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघून घेऊया. हे आहे मनीष मार्केट आणि हे आहे रविवार पेठ पुणे येथे. मनीष मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर थोडी दुकानं सोडली की केशर एंटरप्राइजेस म्हणून आपलं शॉप आहे. डाव्या हाताला शॉप असणार आहे आणि इथं तुम्ही प्रत्येक व्हरायटी कव्हर करू शकता. हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटनचे बेडशीट आपल्या इथं शॉपमध्ये अवेलेबल आहे. आज आपण त्याच ऑफरमधल्या कव्हर करणार आहोत आणि हा दसरा दिवाळी ऑफर असणार आहे. यासाठी तुम्हाला सुंदर सुंदर व्हरायटी कव्हर करता येणार, ज्यामध्ये dohar असणार आहेत, यासोबत ए सी ब्लँकेट्स असणार आहे. तर ही ऑफर कव्हर करण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मी उमेश जंवर, केशर एंटरप्राइजेस प्रोप्रायटर. आपण स्पेशल दिवाळी नवरात्रीच्या हिशोबाने एक स्पेशल ऑफर चालू केली आहे. हंड्रेड पर्सेंट कॉटन एक हजारला तीन त्या बेडशीट्स आहेत. शंभर टक्के कॉटन येईल, नाविन्यपूर्ण डिझाईन्स येतील सगळ्या, ज्या तुम्हाला खूप रिअल असे डार्क लाईट शेडमध्ये सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. सो
याचं सूत प्युअर कॉटन, शंभर टक्के कॉटन असणार आहे आणि याला आपल्याला पिलो कव्हर पण दिले.
कॉटन
हे डबलचे का सिंगलचे?
डबल आहेत
डबलचा आपला आता डिझाईन मध्ये चार ते पाच कलर अवेलेबल असणार.
आणि सतरा अठरा डिझाईन्स आहेत त्यामध्ये आपल्याकडं. आणि त्याच्यानंतर किंग साईज जी सो पंधराशे नव्याण्णवची आहे ती आपण लॉन्च केली आहे नऊशेला दोन.
नऊशेला दोन.
King size hundred percent cotton, ज्या तुम्हाला बाहेर हजार बाराशेला येतील, पण हे आपण लॉन्च केलेले आहेत साडेचारशे नऊशेला दोन. स्पेसिफिक किंग साईजमध्ये त्र्याण्णव एकशे आठ साईज आहे करेक्ट. खूप सुरेख व्हरायटी आहे आपण कॉटन बेसला. ह्याच्यामध्ये फक्त लिमिटेड स्टॉक आहे. हा साधारण तुम्हाला एक पंधरा दिवस चालेल इथपर्यंत आहे, तर तुम्ही नक्की याला एक व्हिजिट करा तर लक्षात येईल.
व्हिडिओ
धोड लॉन्च करतोय, सुरेख dohar सिंगल पीस पॅकिंग आहे, नऊशेला तीन. ही एक सुरेख व्हरायटी आपण यावर्षी टू साइडेड dohar आहे, गॅरंटेड वस्तू एकदम फुल देण्या घेण्याकरता स्पेसिफिक सिंगल पीस पॅकिंग येईल. कलर सुलभ सगळे क्वालिटी एकदम व्यवस्थित येईल, टू साइडेड येतील अशा ह्याच्यात. त्याचे कलर कॉम्बिनेशन आहे त्या त्याच्या सिंगल पीस पॅकिंगच्या
आणि हे पॅकिंग मध्ये येणार आहे का सर आपल्याला
सर्व पॅकिंगमध्ये सिंगल पीस पॅकिंगमध्ये येणार आहे दिवाळीपर्यंत.
यामध्ये?
ही कंटिन्यू आपण दिवाळीच्या पर्यंत देऊ नऊशेला तीन.
ओके, फक्त चादर बेडशीटची आपली लिमिटेड आहे.
लिमिटेड किंग साईजचा लिमिटेड स्टॉक आहे तर तो लिमिटेड राहील. बाकी हजारच्या तीन त्या. आणि ही एक अजून एक एक आपण एक कार्पेट लॉन्च करतोय कॉटन वेल्वेटमध्ये.
दिवाळीपर्यंत ऑफर कंटिन्यू.
साडेतीनशे रुपये, सहाशे नऊशेला तीन,
नऊशेला तीन.
नऊशेला तीन, सिंगल पीस पॅकिंग. आणि एक्सक्लुसिव्ह व्हरायटी कॉटनची लिही तुम्हाला पाच बाय सात साईज, सहा कलर येतील याच्यात. सिंगल पीस पॅकिंग, साडे सिंगल घेतलं साडेतीनशे, स्पेस साडेतीनशे, तीन पीस घेतले तर नऊशे रुपयाला बसतील.
सिंगल घेतलं तर आणि
सिंगल पीस पॅकिंग आहे, विथ बॅग आहे, देण्या घेण्याकरता बी ती एक्सक्लुसिव्ह वस्तू आहे,
आता तुम्ही दिवाळीसाठी ही कव्हर करू शकता आणि दिवाळीपर्यंत ऑफर कंटिन्यू राहणार आहे, तर लवकरात लवकर शॉपला भेट.
राहणार आहे. याच्यामध्ये बी कलर्स आहेत, सात आठ कार्पेट्समध्ये पण कलर्स येतील तुम्हाला वेगवेगळे, ते मिळतील. एक डबल दोड स्टार्ट होईल.
आता थंडीचे दिवस आहेत तर डबल पण आपण
आणि स्पेसिफिक हे पण असंच आहे, सिंगल पीस पॅकिंग आहे आणि याची कॉस्ट बसेल तुम्हाला पाचशे रुपये, जोडी घेतली तर नऊशे रुपयाला बसेल. ही सुरेख वस्तू आहे, बघता येईल तुम्हाला फुल साईजमध्ये एकदम व्यवस्थित येईल, तुम्ही पण बघू शकता. स्पेशल दिवाळी ऑफर आहे ही पण, डबल दोड साडेचारशे रुपये, नऊशेला दोन. प्रोडक्ट लॉन्च केले याच्यामध्ये आपण मागच्या वेळेस लास्ट इयर सिंगल लॉन्च केलं होतं नऊशेला तीन, त्यामध्येच आपण स्पेसिफिक लॉन्च करतो डबल पाचशेला एक, नऊशेला जोडी. स्पेसिफिक एसी क्विल्ट आहे, पाच दहा वर्ष तुम्हाला बघावं लागणार नाही अशी वस्तू आहे, ही पण तुम्ही परचेस करू शकता. आणि जी आपण लास्ट इयर लास्ट मंथ जी आपण ऑफर केली नऊशेला ती, ती पण एक पाच सहा दिवसात तो पण माल उतरेल, ती आपण स्कीम कंटिन्यू ठेवू. नऊशेला तीनच्या ती पण मिळते सिंगल. ही डबल स्पेसिफिक आलेला स्टॉक आहे हा, ही तुम्हाला पाचशेला एक, नऊशेला दोन जोडी विदाउट पॅकिंग आहे फक्त ते राहील त्या ह्याच्यात.
वरच्या बाजूला गोडाऊनला आलो आहोत, ज्या गोडाऊनला आपण आत्ताची व्हरायटी कव्हर करणार आहोत. या गोडाऊन मध्ये काय काय असतं दादा?
इथं गालीचा, dohar, ब्लँकेट, रजई, गालीचा दुसरं भरपूर कार्पेट वगैरे भरपूर आहे गालीचा.
आणि दुसऱ्या आणि दुसऱ्या गोडाऊन मध्ये काय असतं?
तिथं टावेल सेक्शन आहे सगळं, टर्किश कॉटन रुमाल्स, लेडीज रुमाल, जेंट्स रुमाल, सगळ्या गोष्टी तिथं.
आता दिवाळीसाठी तुमच्यासाठी त्यांनी भरपूर माल कव्हर केलेला आहे, ज्यामुळे त्यांचाही इथं आल्यानंतर फायदाच होणार आहे. तर जे कॉटन मधले आपण व्हरायटी बघत होतो त्यामधले कलर्स दादा काढतायत बघा. यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. आपण हा आता ब्राऊन कलर बघत आहोत, हा मरून मध्ये तीन शेड आहेत. प्रत्येक शेड मध्ये डिझाईन तुम्हाला वेगळी असणार आहे. हा गुलाबी आहे बघा, रेड कलर मध्ये आहे. असे भरपूर आहेत पॅटर्न इथे.
आता बाकी असे रजई वगैरे पण आहे त्या.
आणि ब्लॅक कलर मध्ये सुद्धा आहे. रजईमध्ये पण असेच कलर आहेत बघा भरपूर. हा पूर्ण स्टॉक त्याचाच असणार आहे.
द्या एक तीन.
साडेतीनशेला, नऊशेला तीन. आणि हे कसं सिंगल का फुल आहे?
गालीचा पण फुल सिंगल साईज आहे.
सिंगल आहे. आणि गालीचे पण तसेच.
गालीचा घेतला तो पण साडेतीनशेला आहे, नऊशेला तीन आहे.
आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जे घेतले होते ना तेच पॅटर्न आहे, फक्त इथं तुम्हाला स्टॉक दाखवायला आले, पॅटर्न दाखवायला आलेली आहे आणि लिमिटेड दाखवता आले. यानंतर आपल्या इथे बघा पायपुसणीची पण व्हरायटी असणार आहे आणि भरपूर वेगवेगळ्या पॅटर्नचे पायपुसणे आहेत. अशा प्रकारचे ब्लँकेट आहेत. ब्लँकेटमध्ये पण तुम्हाला अजून थोडीशी चांगली क्वालिटी घ्यायची असेल तर ती सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. बघा असं पॅकिंग मध्ये मागच्या बाजूला तुम्हाला दिसतंय. हे काय आहे फरचं?
कुशन कवर आहे सोळा सोळा सेट पूर्ण सोळा बाय सोळाचा.
कुशन कव्हर आहेत. सेट आहे का पूर्ण? सोळा बाय सोळाचा. तर दिवाळीसाठी तुम्हाला असं काही कव्हर करायचं असेल ना त्याला सुद्धा तुम्हाला जर न्यू काय तर तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी तुम्ही नक्की येऊ शकता.
फॅन्सी सगळे फॅन्सी आहेत असे या टाईपमध्ये.
हे बघा पूर्ण हे फर आहे, जसं इथे तुम्हाला दाखवलं ना मऊ एकदम फर, हे बघा असं सूत आहे हे पूर्ण. यामधले कलर्स आहेत. आणि हे जे आहे सेकंड गोडाऊन मध्ये आलो आहोत जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टॉवेलची व्हरायटी, नॅपकिनची, यासोबत रुमालची व्हरायटी आहे. लेडीज रुमाल, जेंट्स रुमाल आहेत बघा. सेट टू सेट इथे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. तुम्हाला विक्रीसाठी सुद्धा इथून कव्हर करता येणार आहे. समोर शॉल आहेत सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या. इथं नॅपकिनचे प्रकार आहेत बघा. जर तुम्हाला ओके, हे रुमालचे प्रकार आहेत सगळे. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचे काही वेगळे गिफ्ट आयटम कव्हर करणार आहे. आता या अशा प्रकारे बॉक्स पॅकिंग मध्ये असे टॉवेल येतात, हे तुम्ही गिफ्ट साठी सुद्धा देऊ शकता. यासोबतच आपल्याकडे किचन नॅपकिनची पण व्हरायटी भरपूर असणार आहे. यामध्ये पण भरपूर पॅटर्न आपल्या इथं कव्हर केले जातात. तुम्हाला हॉटेलिंगसाठी वगैरे पण व्हरायटी इथून कव्हर करता येणार आहे. आणि सोफा कव्हरची रेंज पण भरपूर आहे. तर दिवाळीसाठी आपल्या इथं सोफा कव्हरची पण काही व्हरायटी आपण पुढल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. यामधले पॅटर्न आपल्याकडे आहेत ते आपण पुढल्या व्हिडिओत बघणार आहोत. तर पुढला व्हिडिओ नक्की बघा.